pik vima नवीन gr आलेला, तर या जी आरबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. पेरणीपासून तर काढणीपर्यंत आता शेतकऱ्यांना एकदाच भरपाई इथं मिळणार आहे, जी की पहिल्या वेळेस आपल्या शेतकऱ्यांना चार वेळेस भरपाई टप्प्याटप्प्यानुसार, म्हणजे पहिला इन्स्टॉलमेंट, दुसरा, तिसरा आणि चौथा, जे की टप्प्यानुसार इथं पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार होती. तर त्यामध्ये खरीप असो की रब्बी, तर आता तुम्हाला तसं न मिळता तुम्हाला एकदाच म्हणजे एकाच वेळेस तुम्हाला आता भरपाई इथं मिळणार आहे, त्यामध्ये खरीप असो की रब्बी असो. तर जी आरमध्ये जे की दाखवल्याप्रमाणे इथं तुम्ही चेक करू शकता. तर इथं तुम्हाला pik vima gr असं तुम्हाला टाकायचं, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल प्रधानमंत्री पीक विमा योजना. त्यानंतर याची जे की आता भरपाईची रक्कम आहे ते तुमच्या सरासरी उत्पादनाच्या आधारे ती तुम्हाला भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये इथे डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. म्हणजे आता पहिली जी की शेतकऱ्यांना भरपाई मिळत होती तर ते आता तशी न मिळता आता सरासरी उत्पादनच्या आधारे तुम्हाला तुमची भरपाई इथं तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. राज्य सरकारने मोठा gr इथं काढलेला आहे, तर त्या G R latest G R, तर इथून तुम्ही त्याचं जी आरची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथून तुम्ही सुद्धा gr चेक करू शकता. सर्वप्रथम तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. त्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही सर्व जी आरबद्दल माहिती तुम्ही इथून घेऊ शकता, कोणकोणत्या नवीन योजना आहेत डी बी टीमधून. त्याचप्रमाणे इथून तुम्ही पीक विमा संदर्भात सुद्धा माहिती घेऊ शकता. योजनेवरती क्लिक करून याची जी काही बेसिक माहिती आहे, शेतकरी कट्टा, त्याचप्रमाणे इथून जे काही बाजारभाव आहे, तर या योजनेअंतर्गत तुम्ही इथून सर्व डिटेल्स चेक करू शकता. पेरणी अहवाल काय आहे, त्यानंतर इथून तुम्हाला खतं, बियाणे, कीटकनाशके, नवीन कायदे व नियम यावरती क्लिक करून तुम्ही जो काही नवीन gr आलेला आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर डेमोसाठी मी एखादं दाखवत आहे तुम्हाला. पेरणी अहवाल यावरती मी जसं क्लिक करेल तर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर इथं अकरा सहा जे की कालचा आहे, जे काही gr दखल दिसेल तुम्हाला परवा दिवसचा आहे. तर इथं तुम्हाला डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही इथून खालची संपूर्ण माहिती इथून चेक करू शकता. तर इथे यामध्ये या जिल्ह्यांचे जे काही नाव आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर इथं सरासरी जे काही दाखवलेले आहे, तर यामध्ये पहिला जो यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, आता कोकण विभाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक विभाग, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर. त्यानंतर आता पुणे विभाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर खाली आला कोल्हापूर, तर त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, त्याचप्रमाणे इथं छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली. हिंगोली झाल्यानंतर इथं लातूर विभाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, अमरावती विभाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर असे एकूण चौतीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता शेतकऱ्यांना लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आता सर्व शेतकरी बांधवांना जी काही भरपाईची रक्कम आहे ते एकच वेळेस मिळणार आहे, ते वार्षिक, त्यामध्ये खरीप असो की रब्बी असो ते एकत्रच तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुमच्या सरासरी उत्पादनाच्या आधारे तुम्हाला याची पीक विम्याची रक्कम इथं मिळणार आहे. पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये आधीची दोन हजार तेवीस चोवीसची खा जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जमा जर झालेली नसेल तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिसेल तुम्हाला एक चार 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 सात. तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवायची आहे, जे की पीक विमा संदर्भात लेटेस्ट अपडेट आहे. तर इथून याची जी काही लँग्वेज आहे लँग्वेजसुद्धा तुम्ही इथून चेंज करू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर मराठी लँग्वेज इथं होऊन जाईल. तर यामधून तुम्ही शेतकरी असाल तर ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर अशांनी आता तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवता येणार आहे. तर पीक विमाची जी काही अप्लिकेशन आहे आमच्या मोबाईल ॲप डाउनलोड करा. तर यावरती क्लिक करून तुम्ही याची जी काही पीक विम्याची अप्लिकेशन आहे इथून डाउनलोड करून घ्यायची आहे. तर पीक विमा संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पीक विमा संदर्भात सर्व व्हिडिओज आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी व नवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.